थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल पावसाळा स्पेशल काहीतरी कुरकुरीत खुसखुशीत रेसिपी आहे. तर होय मंडळी, असंच आहे. तर इथे आपण बेसनमध्ये मोड आलेली मटकी घालून असा कोणता पदार्थ बनवणार आहे ते नक्कीच पाहूया. तर इथे आपल्याला बनवायचे आहेत कुरकुरीत खुसखुशीत मस्त असे पावसाळा स्पेशल गरमागरम भरपूर प्रोटीननी भरलेले पौष्टिक मोड आलेली मटकी घालून कांदा भजी बनवायचे आहे. म्हणजेच मटकी भजी म्हणायला काहीच हरकत नाही. एकशे एक टक्का गॅरंटी देऊन सांगते, अशी भजी तुम्ही पाहिल्याबरोबरच करायला घ्या. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि हातामध्ये अशी कुरकुरीत खुसखुशीत प्रोटीननी भरलेली पौष्टिक अशी मोड आलेली मटकीची भजी. तर मंडळी, बघितल्यावरच तोंडाला पाणी सुटणारी ही कुरकुरीत खुसखुशीत प्रोटीननी भरलेली मटकी भजी कशी करायची ती मी तुम्हाला आज दाखवत आहे. मटकीचे असे बरेच पदार्थ आहेत, तेही मी तुमच्याशी शेअर करणार आहे. कालच मी गावरान पद्धतीचं मोड आलेलं मटकीचं कालवण कसं करायचं ते दाखवलं आहे. ही रेसिपी मी शेअर केली आहे, नक्की पहा. तर इथं एका वाडग्यामध्ये एक वाटी बेसन मी चाळून घेतलेलं आहे. एक वाटी इथे मोड आलेली मटकी मी घातलेली आहे. मला जर असं नसेल आवडत तर तुम्ही इथे तव्यामध्ये एक चमचा तेलामध्ये मटकी हळद मिठामध्ये मस्त अशी फ्राय करून घालू शकता. अशीही खूप छान चव लागते किंवा अशीही करू शकता. चार ते पाच कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकले. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, अर्धा चमचा हळद टाकायची आहे, कांदा लसूण मसाला एक चमचा टाकायचा आहे, यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे, थोडासा ओवा घेऊन हातावर चोळून टाकलेला आहे, यामुळे मस्त फ्लेवर येतो. तर हे सगळं असं मिक्स करायचं एक मिनिटभर आणि असंच ठेवून द्यायचं आहे. जरा पाणी सुटल्यावर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर यामध्ये कांदा लसूण मसाला वापरायचा नसेल तर तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे मिरची पावडर घालू शकता. फक्त यामध्ये एक चमचाभर किचन किंग मसाला किंवा गरम मसाला घालायला विसरू नका. एक दोन मिनटं ठेवल्यानंतर थोडंसं पाणी सुटलं, ते सगळं मिक्स केलं आणि थोडं थोडं पाणी घालून परत आपण भजीसाठी जसं बॅटर करतो तसं हे करून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये आता पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. तर आपल्याला अजून थोडंसं पाणी लागणार आहे, ते पाणी मी टाकलं आणि हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिश्रण आपल्याला जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही करायचं आहे, मध्यम असं ठेवायचं आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीरही तुम्ही घालू शकता यामध्ये, पण मी आज कोथिंबीर नाही घालणार आहे. मी नेहमीच करते पण आज साधी सिंपलच करणार आहे. आणि एवढी छान रेसिपी आहे तर म्हटलं आज माझ्या मैत्रिणींना शेअर करावी. तर मुलांच्या शाळाही चालू झाल्या आहेत, तुम्ही ना मुलांना चपाती भाकरीसोबतही देऊ शकता ही भजी, मुलेही आवडीने खातील. अगदी झटपट पाच मिनिटांमध्ये होते, काही जास्त वेळही लागत नाही. मस्त बॅटर आपलं मिक्स करून झालेलं आहे. दिशेने मस्त फिरवून घ्यायचं, फिरवेल तसं पूर्णपणे कलर चेंज होतो बघा, त्यामुळे भजी मस्त आतून जाळीदार आणि खुसखुशीत होतात. ते मी बिडाचा तवा ठेवला आहे, तव्यामध्ये तेल तापवलं आहे. तेल मात्र कडक तापवायचं आहे आधी आपल्याला, आणि मग तेलामध्ये आपण भजी जेव्हा सोडतो तेव्हा मंद आचेवरच आपल्याला भजी सगळी फ्राय करून घ्यायचे आहेत. एक एक करून मी चमच्याच्या साहाय्याने भजी सोडलेले आहेत तेलामध्ये. मंद आचेवरच ह्या सगळ्या भजी आपल्याला मस्त कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला मुलांना तेलकट द्यायचं नसेल तर तुम्ही तव्यामध्ये चपाती झाल्यानंतर अगदी थोड्या तेलामध्ये आपण बेसनचा पोळा जसा करतो तशा पद्धतीनेही करून मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. आणि जर तुमचे मुलं मटकी वगैरे खात नसतील तर थोडीशी लपवाछपी करून एक वाटी मोड आलेली मटकी जाडसर अशी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची, मग त्या पोळ्यामध्ये किंवा भजीमध्ये तुम्ही टाकायचं. मुलांना कळणार देखील नाही, पण मुले आवडीने खातील किंवा असेही आवडीने खाऊ शकतात, त्यांना कळणारही नाही. मुलेच काय, मोठेही आवडीने खातील अशी मस्त आपली मटकी भजी आहे. आणि एकदा केलात की परत परत त्याच पद्धतीने करायला लावतील एवढी मात्र गॅरंटी देते. आणि खरं सांगायचं, पूर्णपणे मटकीचा फ्लेवर येतो बरं का यामध्ये, खूप छान चवीला लागते, एकदा नक्की करून पहा. या पद्धतीने एक बॅच म्हणजे एक घाणं झालेलं आहे माझं तळून. आणि आता दुसऱ्यांदा परत मी भजी असे सोडलेले आहेत तेलामध्ये तळण्यासाठी. हे पण आपल्याला मस्त असं मंद आचेवर कुरकुरीत आणि खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण बऱ्याच कडधान्यांच्या भज्या करू शकतो बरं का. मी मटार भजीची ही रेसिपी तुमच्यासाठी शेअर केली आहे, तीही तुम्ही नक्की पहा. अशा पद्धतीने दुसरी बॅच ही आपली तळून झालेली आहे आणि शेवटची आणि तिसरी भजी मी तळण्यासाठी तव्यामध्ये सोडलेली आहेत, कारण घरच्या मंडळींनाही राहत नाहीये आता, कारण भजी ही गरमागरमच खूप छान वाटते खायला. सोबत गरमागरम आल्याचा चहा असला तरी एक नंबरच काम होईल. आणि बाहेर मस्त असा पाऊस. तर मंडळी, अशा पद्धतीने माझी तिसरी बॅच ही तळून झाली आहे, बघू शकता. ही भजी तुम्ही तांदळाची गरमागरम भाकरी किंवा चपातीसोबतही खाऊ शकता किंवा डाळ भातासोबत तोंडी लावण्यासाठी ही भजी एक नंबर लागते. तर तुम्ही बघितल्यावर केल्याशिवाय राहणार नाही एवढी मात्र मी गॅरंटी देत आहे. एकदा करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा कशी झाली ती. नेहमी नेहमी त्याच त्याच भजी खाण्यापेक्षा कांदा बटाट्याच्या काहीतरी वेगळं आणि पौष्टिक. तर मग करा आणि नक्की खा बरं का.